मित्रांनो, झी मराठीची लोकप्रिय मालिका म्हणून Navari Mile Hitalala या मालिकेला ओळखलं जातं. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेमध्ये आपल्यांना मोठा ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये काश्मीर व मनालीला फिरायला गेलेल्या एजे व लीला यांच्यावरती खूप मोठे संकट आलेले असते. यामध्ये एजे व लीला हे दोघे एकमेकांना आपल्या प्रेमाची कबुली देत असतात, पण तेवढ्यातच लीलाच्या पाठीवरती बंदुकीची गोळी लागते व यामध्ये लीलाचे मृत्यू दाखवण्यात आलेले आहे. लीलाची भूमिका ही अभिनेत्री वल्लरी विराज हिने साकारलेली आहे. मालिकेत तिचे निधन दाखवण्यात आल्यामुळे तिने मालिका सोडलेली आहे का असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. तर मित्रांनो, लीला हे मालिकेमधले मुख्य पात्र आहे, त्यामुळे तिचे सहजासहजी असे मालिकेमधून पत्ता कट होऊ शकणार नाही. तिचे सुद्धा इतर मालिकेंसारखे पुनर्जन्म नाहीतर काहीतरी वेगळे रूप आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे लीला हे पात्र संपले नसून या जागी आपल्याला तिचे काहीतरी वेगळे रूप नाहीतर वेगळे कोणते तरी पात्र पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्ही Navari Mile Hitalala ही मालिका पाहता का? तसेच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.